पुसेसावळी येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक व जिल्हा परिषद कन्या शाळा क्रमांक एक या शाळेच्या समोर साचलेल्या पाण्यातून विद्यार्थ्यांना करावा लागतो खडतर प्रवास. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य ऐरणीवर आले आहे. तर पाहूया बातमी सविस्तर.
पुसेसावळी जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. शाळेच्या आवारातील पाणी बाहेर काढण्यासाठीची सुविधा नसल्याने या परिसरात पाण्याचा कृत्रिम साठा तयार. साचलेल्या पाण्यातून ये जा करताना करावी लागते मोठी कसरत. दूषित पाण्यामुळे विद्यार्थ्यांसह शिक्षकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण. पुसेसावळी येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक आणि जिल्हा परिषद कन्या शाळा क्रमांक एक मधील विद्यार्थी विद्यार्थिनींना मिळणारे शिक्षण संस्कार देण्यात येणाऱ्या या शाळेमध्ये शिक्षक आणि शिक्षिका किंचितही कमी पडत नसल्याने त्यांच्या अभ्यासातील प्रगती, एकाग्रता आणि सातत्य यामुळे गुणवत्ता कमालीची आहे. यातच क्रीडा क्षेत्रात आपल्या विद्यार्थ्यांना उत्तुंग यशस्वी होण्यासाठी आवश्यक सर्व सुविधांसोबतच पळण्याचा सराव होण्यासाठी रनिंग ट्रॅक तयार करण्यात आले होते. परंतु सध्या पावसाळा सुरू असल्याने आणि या शाळेच्या आवारातील पाणी बाहेर काढण्याची सुविधा नसल्याने या परिसरात पाण्याचा कृत्रिम साठा तयार झालेला आहे. त्या साचलेल्या पाण्यातून विद्यार्थ्यांना ये जा करताना कसरत करावी लागत असून या पाण्यात घसरून पडण्यासारखे प्रकार होत आहेत. तर या दूषित पाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, अशी चर्चा पालकवर्गातून सुरू आहे.
नमस्कार, मी अविनाश बळवंत कदम. माझे मुलं इथं ह्या शाळेमध्ये जिल्हा परिषदेच्या शिकण्यासाठी येत असतात, परंतु पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं मुलांना आज गुडघाभर पाण्यातून म्हटलं तरी शाळेमध्ये यावं लागतं. आरोग्याच्या दृष्टीनं ते मुलांच्या किंवा शिक्षकांच्याही सगळ्यांच्याच दृष्टीनं ते धोकादायक आहे. तरी त्या पाण्याची व्यवस्था ग्रामपंचायतीनं, प्रशासनानं करावी ही माझी विनंती.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.